गौरी खाननं तिच्या कर्मचारी वर्गासाठी भाड्यानं घेतलं घर. शाहरुख खानची पत्नी गौरी खान एक जणांचा मनमोहक व्यक्तिमत्व आणि ख्यातनाम इंटेरियर डिझायनर आहे. मुंबईत तिनं आपल्या स्टाफसाठी एक भाड्यानं घर घेतलं आहे, जे खार पश्चिम इथल्या पंकज सोसायटीत आहे. महत्वाचे म्हणजे शाहरुख गौरी यांच्या आलिशान मन्नत बंगल्याचे रिनोव्हेशन सुरू असल्याने ते आपल्या कुटुंबासह भाड्याच्या घरात राहत आहेत. इतकंच नव्हे तर गौरी खाननं आपल्या स्टाफसाठी तब्बल 1.35 लाख रुपये महिना भाडं देऊन फ्लॅट घेतला आहे, जे वर्षभरानंतर 5% वाढेल. आणि शाहरुख खाननं देखील पाली हिलमध्ये एका डुप्लेक्ससाठी दरमहा 21.45 लाख रुपयेचं तर दुसऱ्या डुप्लेक्ससाठी 12.1 लाख रुपये भाडं देत आहे, ज्यात तो आपल्या कुटुंबासह स्थायिक आहे. अशा प्रकारे गौरी आणि शाहरुख खान यांच्या कुटुंबाने मुंबईत भाड्याच्या घरात अनेक बदल केले आहेत.